नमस्कार. आता रमासाठी अक्षय हा पिलो आणि ब्लँकेट घेऊन आलेला असतो आणि ते सगळं आता इरावतीने बघितलेलं असतं. इरावतीच्या आता लक्षात येतं की एवढे वर्षानंतर सुद्धा अक्षयच्या मनात रमाबद्दल प्रेम जागृत आहे. आता हे प्रेम पुढे जाऊन परत रमा आणि अक्षयला एकत्र आणू शकतं. त्यामुळे आपल्याला काहीही करून या रमाला अक्षयच्या आयुष्यातून लवकरात लवकर काढून टाकावंच लागेल. दुसऱ्या दिवशी गणपतीची आरती करण्याचा हट्ट आरोही धरते. आरोही म्हणते, मला गणपतीची आरती करायची आहे. त्यावेळी आता इरावती म्हणते, नाही बाळा, ते शक्य नाही. त्यावर आरोही म्हणते, नाही नाही, मलाच आरती करायची आहे. त्यावर इरावती म्हणते, अगं मुलीने आरती करायची नसते, ती आरती मुलांनी करायची असते आणि तू अजून लहान आहेस, तुला आरती करता येणार नाही. त्यावेळी आरोही काही ऐकायला तयार नसते. आरोही म्हणते, नाही, मला आरती करायची आहे म्हणजे करायची आहे. त्यावेळी इरावती ही आरोहीला खूप काही बोलते आणि म्हणते, तुला कळत नाही का, एकदा नाही म्हटलं की नाही. आणि असं बोलत असताना ते रमा ऐकते आणि आता रमाला ते सहन होत नाही. रमा म्हणते, इरावती आत्या, तुम्हाला काही कळतं का? एवढ्या लहान मुलाला तुम्ही एवढं बोलता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या आरोहीला बोललेलं मी खपवून घेणार नाही. आणि आरोहीने तर फक्त गणपतीची आरती करण्याचा हट्ट धरलाय, त्यात तिचं काय चुकीचं आहे? त्यावर इरावती म्हणते, मी या घरात मोठी आहे, वडीलधारी आहे, त्यामुळे मी या घरात जास्त पावसाळे बघितलेले आहेत, त्यामुळे मला चांगला अनुभव आहे. मुलीने आरती करायची नसते, त्यामुळे आरोही आरती करणार नाही. त्यावर रमा म्हणते, अहो तुम्ही वडीलधारे आहात म्हणून आम्ही तुमचा मान ठेवतो, त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. अहो तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ती लहान आहे आणि तिला आरती करायची आहे तर ती करणार. आता रमा जे काही बोलते ते ऐकून इरावतीला ते सहन होत नाही, तिचा इगो दुखावला जातो. इरावती म्हणते, काय बोललीस तू? असं बोलून इरावती आता रमावर धावून जाते, तिच्यावरती हात उचलते. तेवढ्यात अक्षय ते सगळं बघतो. अक्षय धावत येतो आणि म्हणतो, आत्या आत्या थांब, काय करतेस तू? अगं तुला कळतं की नाही? असं बोलून अक्षय धावत जाऊन इरावतीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, रमा इथे केवळ आणि केवळ पाहुणी म्हणून आलेली आहे आणि तिचा तू असा अपमान केलेला मी सहनसुद्धा करू शकत नाही आणि माझ्या मुलीला तू काही बोललेलं मलासुद्धा आवडणार नाही. आणि आरोही जे काही म्हणते तसंच झालं पाहिजे. अगं तिचा तो बालहट्ट आहे, बालहट्ट आपण मोठ्या माणसांनी पुरवायचा असतो, तो न पुरवता तू तिला ओरडतेस आणि त्यावर तुला रमाने समजवलं तर रमावर तू धावून जातेस. आता अक्षय जे काही बोलतोय ते ऐकून इरावतीला मोठा धक्का बसलेला असतो. आता इरावती पुढे काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.